आई, मी रनिंगची गेम खेळू का?
हम्म?
मी रनिंगची गेम खेळू का?
आता नको, आता चल.
बघ बघ ना.
हो, हळूच हा, पाय घसरण पाणी जर सांडलं असेल पावसाचं तर.
आई आली.
आले आले, दोन मिनिटं, चप्पल नव्हती सापडत.
आई, इथली लाईट बंद चालू होती.
येशूल्या टोपी घाल, घाल लवकर टोपी.
झिरो जायचं. हे टकल्या बटन नाही दाबायचे, तू छोटी आहे.
छोटी आहे तू बाळा, धर तिला टोपी घाली.
हे नाही बटन दाबायचे बर का.
चला, आम्ही चाललो बाहेर.
हे नाही. अरे अरे मस्त.
आज आहे संडे.
गाडी घेऊन आलो ना ड्रुप ड्रुप.
बाबा, आई, बाबा, बघा इथं खाली गा गाडी. बाबा, खाली गाडी बघा. आई, खाली गाडी बघ.
हो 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 अंडरग्राऊंड पार्किंग आहे तिथं. कोणी घातली बच्चा? बाबांनी. छान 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 छान. थांब, पळू नकोस.
अंडरग्राऊंड पार्किंग का बांधले सांगू का?
थांब, बाबा गाडी घेऊन येतात. इकडे डोळ्यावर गेले. यशुले कुठे चालली आज? भूर गाडीवर चालली. आज यांच्या बाबांना सुट्टी, त्याच्यामुळे आम्ही चाललोय बाहेर. बाहेर म्हणजे खूप लांब नाही, इथंच जवळपास.
जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता स्वामी अवधूता आरती ओवाळी तारणी भवचिंता.
हम्म जा आरतीला पळ.
जय देव जय देव दत्ताय होनिया उभा टाकला सद्भावे साष्टांगे प्रणिपात केला प्रसन्न होऊनी आशीर्वाद दिदला जन्म मरणाचा फेरा चुकविला.
आई, आपल्या इथं बाग हे आई, दुसरी टाळ्या वाजवती बघ.
जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता ओम स्वामी अवधूता आरती ओवाळी तारणी भवचिंता. जय देव जय देव दत्त ऐसे लागले ध्यान, हरपले मन झाले उन्मान, मृत्यूपणाची झाली बोलवण, एका जनार्दनी श्री दत्त ध्यान. जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता, ओ स्वामी अवधूता, आरती ओवाळी तारणी भवचिंता. जय देव जय देव. युगे अठ्ठावीस विटेवरी उभा, वामांगी
पुंडलिकाचे परब्रह्म चरणी आहे भीमा उद्धरी जय देव.
चप्पल चप्पल इकडे.
त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बंधु सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा प्रकृतिस्वभावात् करोमि यज्ञं सकलं परस्मै नारायणायेति समर्पयामि. अच्युतं केशवं राम नारायण कृष्ण दामोदरं वासुदेवं श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं. माझे त्या त्या ठिकाणी निजरूप तुझे, मी सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा. उपेक्षू नको गुणवंता अनंता, रघुनायका मागणे हेची आता. जय जय रघुवीर समर्थ. अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र, तिथे नांदतो ज्ञान राजा सुपात्र. तया आठविता महापुण्यराशी, नमस्कार माझा श्री सद्गुरु ज्ञानेश्वरासी. पुंडलिक वरदा विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. तुकाराम महाराज की जय. वाघेश्वर महाराज की जय. सर्व संतन की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त छत्रपती शिवाजी महाराज की जय. धर्मवीर संभाजी महाराज की जय. जय श्रीराम.
मंगळी ईश्वर इष्टांचे.